आपल्याकडे एक वन्स मोर नावाचे दोन शब्द असतात ना, लक्षात ठेवा फक्त सांग. नाही, एवढंच मला सांगायचं होतं, इतर काही नाही. पुढच्या गाण्याकडे वळण्याच्या आधी आपण एक खास व्यक्तीला इथे बोलवणार आहोत आणि मी त्यांना खूप वर्षांनी भेटतोय. तर प्राध्यापक यशोदा आपटे ह्या म्हणजे विभावरी आपटे गायतोंडे यांच्या आई आहेत आणि I I T मुंबईमध्ये प्राध्यापिका होत्या. बी त्यांनी वालचंदला केलं, नंतर M Tech P H D मला वाटतं I I T बॉम्बेत केलं त्यांनी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये. आज त्या शहाऐंशी वर्षांच्या आहेत आणि खास मुलीचं गाणं ऐकायला आणि आम्हाला प्रोत्साहन द्यायला ते आलेले आहेत. आणि मला आठवतं म्हणजे आम्ही जेव्हा I I टीत होतो त्यावेळेला कित्येक संध्याकाळी आम्ही यांच्याकडे घालवलेल्या आहेत, खाणं पिणं आणि गाणं अशा तीन गोष्टी करायच्या. त्यामुळे विद्वत्ता आहेच त्यांची, पण सहनशीलता त्या तेवढ्याच आहेत मला वाटतं.
हॅलो. ह्यातल्या काही लोकांना मी I I T N म्हणून ओळखते, काही लोकांना नाही ओळखत, कारण बहुधा ते मी रिटायर झाल्यानंतर I I टीत शिरलेले असावेत. मी नाईन्टीन नाईन्टी सिक्समध्ये रिटायर झाले आणि मी ग्रॅज्युएट आहे नाईन्टीन सिक्स्टी वनची, जेव्हा हार्डली कुणी मुली इंजिनिअरिंगला जायच्या आणि मला इंजिनिअरिंगला जायला प्रोत्साहन दिलं माझ्या वडिलांनी आणि भावानी, म्हणजे पुरुषांनी, बाईंनी नाही. तर आता मी अर्थात प्रोत्साहन विभाला दिलेलंच आहे, म्हणजे बाईनी बाईला दिले. आणि शिरीष खूप ओळखीचा, खूप जवळचा अगदी. त्याला मी <laughs> मजा सांगते तुम्हाला. त्याला मी एकदा म्हटलं होतं, तो सेमिनारला माझ्या हाताखाली काम करत होता आणि अगदी आयत्या वेळेला आला सेमिनार सबमिट करायला. मी त्याला म्हटलं, काय रे तुम्ही ब्राह्मणाची मुलं इतर इतर लोकांच्याकडे बघा केव्हापासून कामं करतात. असं एक आमचं जीवन खूप छान गेलं I I टीतलं. आणखीन काय सांगणार आहे, रेग्युलर प्रोफेसरसारखी M Tech P H D वगैरे झाले, ते होता होता तीन मुलं झाली आणि आता ठीक आहे, अजूनही फील्डमध्ये आहे, म्हणजे फील्डमध्ये कॉन्टॅक्ट आहे, बाकी काही नाही, चालू आहे.
छोटीशी भेट. नमस्कार.
नमस्कार.
Thank you.
तुझ्यामुळे इथं आले ना.
असंच होतं बरं, आता घरी पण.
आपण एक आता दुसरा छोटासा एक इथे कार्यक्रम करतोय, म्हणजे जे गेल्या मराठी वाय पी ओ आले त्यांच्या लक्षात असेल, तेव्हा मी एक मराठी तंत्र तंत्रपुस्तिका हा एक उपक्रम नवीन चालू केला होता आणि त्यातल्या तंत्रपुस्तिका एक याचं आम्ही प्रकाशन केलं होतं. बरोबर आज तंत्रपुस्तिका दोन ही पूर्णपणे तयार आहे, त्याचं प्रकाशन आज आपण इथे करणार आहोत. आणि आशिष बेळगल ह्या सगळ्याचा काय उद्गाता, प्रेरणास्थान सगळं काही आहे, तर मी ते त्याला देतो.
घोडागिरी करणारा कार्यकर्ता. <laughs> तर आम्ही सगळे आता किमया हॉटेलमध्ये बसतो दर रविवारी वगैरे, आणि असे बसल्या बसल्या कन्सेप्ट आली की आपण मराठीमध्ये आर्टिकल्स लिहूया. मग मराठीत कोणती आर्टिकल्स लिहायची, तर आपण I I T N आहोत तर आपण टेक्नॉलॉजीविषयी आर्टिकल लिहूया, कारण त्याच्यात लोकांना आपण काही सांगितलं तर त्यांना ते जास्त आवडेल, भावेल सुद्धा, आणि ते जास्त ऑथेंटिक असेल, आमच्या अनुभवावरून आलेलं असेल. क्रीम बीम काहीतरी असं असतं ना, त्यामुळे <laughs> थोडंसं. तर मग असा एक थोडासा विचार होता आमचा, आणि ते सुरू झालं. आणि सुरू झालं तसं मग आत्ता तंत्रपुस्तिका एक गेल्या वाय पी ओच्या वेळेलाच बरोबर आम्ही उद्घाटन केलं होतं, आणि ह्या वेळेला बरोबर योग तसाच जुळून आलेला आहे की वाय पी ओ मराठीच्याच प्रोग्राममध्ये तंत्रपुस्तिका दोन सुरू होते. आता मी माझ्या तंत्रपुस्तिकेच्या टीमला इथे स्टेजवर यायची विनंती करतो. जयंतराव गाडगीळ, राजेंद्र सिधये, डॉक्टर जयंत गाडगीळ आपल्यासमोर एक दोन शब्द बोलतील तंत्रपुस्तिकेविषयी.
थोडंसं उपक्रमाबद्दल सांगतो. कुठल्याही उपक्रमाबद्दल सांगायचं झालं तर मला लोकमान्य टिळकांचे काही शब्द वाक्य आठवतात. घाबरू नका, टर्फलाबद्दल मी सांगत नाही आहे. ग्लासवर्क तळेगाव काच कारखान्याच्या वेळेला, उद्घाटनाच्या वेळेला टिळकांनी असं म्हणलेलं आहे की कल्पना सुचायला दिडकीची भांग घेतली की कल्पना वाचाय वाटेल तेवढ्या सुचतात, पण त्या प्रत्यक्षात आणण्यासाठी मात्र खूप काय काय करावं लागतं. आता तेव्हा ही कल्पना आमची तंत्रपुस्तिकाची सुचली. शपथ सांगतो, चहासुद्धा आलेला नव्हता अजून टेबलावर, त्यामुळे आम्ही असं काही घेऊन कल्पना लढवली असं नाही. पण मराठी ही अभिजात भाषा ही डिक्लेअर झाली, एक उत्साह छान वाटतं, आपण काय करू शकतो, काय झालेलं नाही याचा थोडासा एक आम्ही आढावा घेतला. तर तत्त्वज्ञान देशिकार लेण्यांनी सातशे वर्षापूर्वीच कोणीतरी मांडून झालं. धार्मिक किंवा इतर वैचारिक लेखन महा महानुभावांनी गद्यात लिहिलं, ज्याच्याबद्दल आपण शिकलोय विशेष आणि आपला ज्याच्यामधला हातखंडा आहे तो विज्ञान तंत्रज्ञान हा भाग एवढ्या मोठ्या प्रमाणावर काय मराठीत आलेला नाही, लोकं लिहितात, पण ज्ञानभाषा म्हणून सगळे विषय आपण याच्यामध्ये करायचा प्रयत्न करू आणि ती आपली खासियत आहे. म्हणजे आपल्यातले बरेच लोक बरंच काय काय विज्ञाना तंत्रज्ञानाव्यतिरिक्तसुद्धा चार चांद लावलेली आहेत. म्हणून आम्ही एकमेकांच्यात असं ठरवलं की आपण लेख लिहू.
पहिल्या गाण्यानंतर आशिष जे बोलला त्याच्यावर एक लेख नंदू कुलकर्णींनी तंत्रपुस्तिका एकमध्ये लिहिला होता, राग आणि त्याचं फ्रिक्वेन्सी आणि त्याचं फिजिक्स. आणि अशी योजना आहे की जास्तीत जास्त लेख लिहिले जावेत. आत्ता आम्ही लिहिलेले आहेत, त्याच्याबद्दल थोडक्यात सांगतो, एक छोटासा ट्रेलर म्हणून. द्रवविज्ञान याच्यावर जयंत करंदीकरांनी लिहिलं आहे. तर पाण्याच्या शुद्धीकरणाबद्दल, डोमेस्टिक पाण्याच्या शुद्धीकरणाबद्दल काही वेगवेगळे वाद प्रवाद आहेत, त्याच्याबद्दल जयंत गाडगिळांनी म्हणजे मीच लिहिलं आहे. दिव्यांचे प्रकाशाव्यतिरिक्तचे उपयोग याच्यावर डॉक्टर अविनाश कुलकर्णींनी लिहिलं आहे. म्हणजे माझा जेव्हा जन्म झाला तेव्हा ते ग्रॅज्युएट होऊन I I टीतून बाहेर पडलेले होते, म्हणजे एवढी रेंज आहे आपल्याकडे. रसायन निर्मितीबद्दल सुद्धा अशा खूप सिनियर व्यक्तींनी, सुहास जोशींनी लिहिलेलं आहे. रबर या विषयावर काम केलेलं राजेंद्र गाडगिळांनी एक लेख लिहिलेला आहे. प्राकृतिक वायू आपण जे इंधन म्हणून वापरतो त्याच्या वेगवेगळ्या डिस्ट्रीब्युशन सिस्टीमबद्दल श्रीधर ताम्रपर्णींनी एक लेख लिहिलेला आहे. आणि नंतरचे तीन हे I T, computer science याच्याशी संबंधित आहेत. ई आर पी का सी आर एम याच्याबद्दल राजेंद्र सिधयांनी लिहिलेलं आहे. प्रत्यक्षाहून प्रतिमा उत्कट, डिझायनिंग आणि कम्प्युटर याच्यावर अनिरुद्ध रास्तेंनी लिहिलेलं आहे. आणि आशिष बेळगलींनी शेवटचा लेख लिहिलेला आहे. आणि ठीक आहे, हे आम्ही केलं. एक योगायोग असा की पहिला अंक काढला तेव्हा आशिषचा वाढदिवस होता, दुसरा वाढदिवस काढला तेव्हा मनोजचा होता. याचा अर्थ असा नाही आहे की फक्त वाढदिवस टू वाढदिवस आपण अंक काढायचे, पुष्कळ काढूया अंक. मला आत्ता दिसतंय ते असं आहे की आम्ही एक सात आठ नऊ दहा बारा पंधरा लोकांनी लिहिलं. हे थोडंसं गोंधळ मांडण्यासारखं आहे. हा गोंधळ मांडलेला आहे आम्ही आता. आता इथून पुढे तुमची पण आम्हाला मदत पाहिजे वेगवेगळ्या बाबतीत. तुम्ही लिहायला पाहिजेत, तुम्ही आमच्यात शुद्धलेखनाच्या चुका काढून त्या चांगल्या करायला पाहिजेत, चांगले भाषेतले शब्द सुचवायला पाहिजेत, असं बरंच काय काय. म्हणजे समजा असं एक अजून कुठलं तरी एक महोत्सवी तंत्रपुस्तिका दोन पंचवीस तीस अशा काहीतरी वेळेला तिकडे भाग घेतलेली सगळी माणसं असली पाहिजेत आणि इथे स्टेजवर वेगळा कार्यक्रम चालू असला पाहिजे, असं एक माझी अपेक्षा आहे. आणि क्यू आर कोड घेऊन तिथे आम्ही मध्यंतरानंतर थांबूच, पण तुम्ही संपर्क साधा, आम्ही पण तुमच्याशी संपर्क साधू. तुम्हाला कुठल्या विषयावर लिहिता येते, अजून तुम्ही काय कंट्रीब्यूट करू शकाल, आपण सगळ्यांनी मिळून हा एक उपक्रम, हा गोंधळ, हा जागरणापर्यंत नेऊया, एवढंच मला सांगायचं आहे.
जयंतराव गाडगीळ म्हणाले तसे इथे आपण जिथे रजिस्ट्रेशन केलं तिथेच शेजारी तंत्रपुस्तिकेचं एक टेबल आहे छोटंसं, तिथे आमच्यापैकी काहीतरी लोक अवेलेबल असतील तर तुम्ही त्यांना भेटून बोलू शकता, तुमच्या इंटरेस्ट सांगू शकता, काही प्रश्न असतील तर ते विचारू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, क्यू आर कोड असल्यामुळे तिथेच तुम्ही तंत्रपुस्तिकेला जाऊन तिथे डाउनलोड करू शकता त्याची P D F. Thank you.